तर आता संध्याकाळचे 6 वाजलेत आणि 6 वाजता मी माझ्या व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर इथून नंतरचं जे छोटंसं रुटीन असेल ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आज दुपारी जेव्हा मी जॉबवरून घरी येत होते तेव्हा मी थोडीफार शॉपिंग केली, तीसुद्धा तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. आता मी प्रथम घरातलं सगळं आवरून वगैरे घेते, झाडू वगैरे मारून घेते, छोटी मोठी कामं करून घेते आणि चहा बनवते. चहा बनवल्यानंतर मी तुमच्यासोबत नक्कीच बोलेन. तर चला आपण आता प्रथम चहा बनवूया, कारण संध्याकाळी 6 वाजता पहिल्यांदा मला चहा लागतो. सकाळी उठल्यावरसुद्धा मला प्रथम चहाच लागतो आणि संध्याकाळी पण चहाच लागतो. तर तुम्हालासुद्धा पहिल्यांदा चहा लागतो. ते एकटीसाठीच बनवूया, कारण मी आज घरामध्ये मी एकटीच आहे. सगळेजण म्हणजे बाहेर थोडंफार त्यांची काम आहेत ना, म्हणून घरातले सगळी बाहेर कामासाठी गेले आहेत. तर मी आता 1 कप चहा ठेवला आहे माझ्यासाठी. चहा घेऊन कामाला सुरुवात केल्यानंतर कसं फ्रेश वाटतं. संध्याकाळी पहिल्यांदा चहा लागतो बघा, आणि चहा वगैरे घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपल्या कामांना सुरुवात करायची. आता मी चायपत्ती त्याच्यामध्ये टाकत आहे. प्रथम साखर 1 चमचा टाकत आहे, कारण आपल्याला थोडंसंच बनवायचं चहा. चहाला इकडं उकळी येईपर्यंत आपण दूध गरम करू. दूधसुद्धा गरम करून झालेले आहे आणि आपल्या चहालासुद्धा उकळी आलेले आहे. तर चहामध्ये मी दूध घालून घेतलं आणि चहा 1-2 मिनटं चांगला पुन्हा एकदा उकळून दिला. तर सर्वांनी चहा घ्यायला या. तर त्यानंतर मी चहा घेतला आणि थोडा वेळ बसले निवांत चहा घेत. चहा घेऊन झाल्यानंतर थोडा बाहेर मी गेले म्हणजे अंगणामध्ये. तर अंगणामध्ये मला एक छोटंसं मांजराचं पिल्लू दिसलं. तर ते पिल्लू बघा पुढे, त्याला मी थोडंसं बिस्किटसुद्धा खायला घातलेलं आहे, पण त्यानं ते बिस्किट खाल्लंच नाही, थोडंसंच खाल्लं. तर तुम्हाला ते पुढच्या पुढे ते बघायला मिळेल. तर हे बघा, मन्या खा ना मन्या. हे छोटंसं मांजराचं पिल्लू किती सुंदर आहे ना. मला मांजर आवडत नाही, पण ते छोटंसं पिल्लू बघून मी त्याला खायला बिस्किट दिलं, पण त्यानं थोडंसं खाल्लं आणि नंतर ते मला घाबरत होतं. आपण जसं पुढं जाईल तसं ते पायाच्या आवाजामुळं ते लांब पळत होतं. आणि त्यानंतर ते जे बिस्किटचा कागद जो होता ना तो वाऱ्यानं असा उडत होता. तर ते मांजर त्या बिस्किटच्या कागदाच्या पाठीमागं पळत होतं की त्याला असं वेगळंच काहीतरी वाटत होतं.
तर हे मांजराचं पिल्लू आमच्या घरामधलं नाही तर बाहेरचं जी मांजरीण आहे म्हणजे आमच्या एरियामध्ये तिला ते छोटंसं एक पिल्लू झालेलं आहे, छोटंसं पिल्लू झालेलं आहे. तर मांजराचं पिल्लू मला असं आवडत वगैरे नाही मांजर वगैरे, पण मी असं खायला वगैरे त्यांना टाकते. ते छोटंसं पिल्लू बघितलं की छान वाटतं. तर त्यानंतर मी इथं घरात आल्यानंतर मी चपाती बनवण्यासाठी पीठ मळून घेतलं आणि त्याच्यानंतर मळून घेतलं.
पीठ व्यवस्थित पीठ व्यवस्थित.
आणि पीठ जेवढं आपण चांगलं मळणार तेवढ्या आपल्या चपात्या मऊ होतात, कारण चपाती ही पीठ व्यवस्थित न मळल्यामुळं चपात्या कठीण होत असतात. त्यासाठी कधी पण पीठ म्हणजे कणिक जी असतं ती व्यवस्थित मळून घ्यायची आणि 5 ते 7 मिनटं ती कणिक व्यवस्थित भिजून द्यायची की ज्यामुळं ते पीठ एकदम मऊ होतं आणि चपात्या पण कणिक मळल्यानंतर लगेच कधीच करायला घ्यायची नाही. कणिक 5-10 मिनटापर्यंत नक्कीच मळून ठेवायची की ज्यामुळं आपल्या चपात्या एकदम मऊसूत होतात आणि चपाती कठीण होत नाही. ह्यासाठी ह्या गोष्टी नक्कीच लक्षात ठेवायच्या. आणि त्यानंतर मी इथे चपातीचं पीठ वगैरे व्यवस्थित मळून घेतलं आणि ते साईडला ठेवलं. आणि संध्याकाळचे 7 वाजले होते आणि मी देवाला दिवा वगैरे लावला, धूप लावला, अगरबत्ती लावली, घंटानाद केलं आणि नक्कीच संध्याकाळी तिन्हीसांच्या वेळेला आपल्या घरामध्ये कापूर नक्कीच जाळावा. त्यानंतर संध्याकाळी पावभाजीचं एक पार्सल आणलं होतं छोटंसं, म्हटलं बाहेरून येताना तर शक्यतो आम्ही पावभाजी घरीच बनवतो, पण येताना पावभाजी खायची इच्छा झाली माझी म्हणून मी पार्सल घरी घेऊन आले होते. तर तेच म्हटलं थोडी टेस्ट करावी. तर ह्याच्यामध्ये जी पावभाजी बाहेरची असलेली पावभाजी असेल त्याला कलर खूप जास्त दिसत होता. त्यानंतर पावभाजी खाल्ल्यानंतर मी इथे वरण बनवलं. तर तुम्हाला मी वरण बनवताना दाखवलं नाही, पण ह्याच्यामध्ये मी जास्त करून टोमॅटो आणि त्याच्यानंतर जी हिरवी मिरची असते ना ती मोठ्या मोठ्या साईजची कट केलेली आहे. म्हणजे एका मिरचीचे 2 तुकडे करून 2 तुकडे म्हणजे अख्खी अख्खी मिरची हे वरणामध्ये टाकलेली आहे. आणि टोमॅटो, लसूण, कोथिंबीर असं हे तुरीच्या डाळीचं वरण आहे. तर त्याला उकळी आल्यानंतर थोडंसं तिखटपणा पण जाणवतो ना, त्यामुळे ते छान लागते टेस्टला. तुम्ही पण तुमच्या घरी नक्कीच करून बघा जिरं, मोहरी वगैरे आणि अशा मिरच्या टाकायच्या, त्यामुळं वरण तिखट होतं आणि चवीला पण छान लागतं.
दुपारी जॉबवरून घरी येताना शॉपमध्ये गेले होते, म्हटलं थोडी शॉपिंग करावी कारण मला सँडल घ्यायचं होतं.
त्यानंतर मी
तर त्यानंतर मी एका ज्वेलरीच्या शॉपमध्ये सुद्धा गेले, तर तिथे मला ही क्लिप खूप आवडली. थोडं जवळनं दाखवते कारण ह्याचे जे डायमंड आहेत बघा, ते सर्व काचेचे आहेत आणि ही जी क्लिप आहे ती पूर्ण मेटलची आहे. किती पण वर्ष तुम्हाला ती सहज जाऊ शकते, कारण लग्न समारंभ किंवा कार्यक्रमच्या वेळेला अशा क्लिपा छान वाटतात. येताना एक नेलपेंटची बॉटलसुद्धा घेऊन आले. आणि हे बघा, हे एक सँडल मला आवडलं म्हणून घेऊन आले. थोडीशी ह्या सँडलला हिल्स आहे, तर कलर ब्लॅकमध्ये हवा होता पण ब्लॅक कलरमध्ये मिळाला नाही. सँडल खूप छान आहे. त्यानंतर मी ते घालूनसुद्धा बघितले आणि तुम्हाला पण घालून दाखवते. ब्लॅक कलर मिळाला नाही तरी पण मी हा कलर एकच राहिलेला लास्टचं पीस म्हणून मी हा कलर घेऊन आली, कारण कधी तर बाहेर वगैरे जाताना घालायला चांगला बरं पडतात असे हे सँडल. अशा पद्धतीनं मी हे सँडलसुद्धा घेऊन आले. तर ही होती माझी आजची शॉपिंग.
सर्व स्वामी सेवेकरांना गुड मॉर्निंग. आता सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि हे सकाळची क्लिप आहे. तर मगापासून जो पण तुम्ही माझा रुटीनचा व्हिडिओ बघितला तो काल संध्याकाळी 6 वाजल्यापासून मी तुमच्यासोबत रुटीन शेअर केलं आणि त्याच्यानंतर संध्याकाळी खूप वेळ झाला, त्याच्यानंतर मी काय क्लिप वगैरे घेतली नाही. तर म्हटलं सकाळचीच तुमच्यासोबत थोडंफार रुटीन शेअर करावं. तर आता रुटीन म्हणण्यापेक्षा तर नाश्त्यासाठी मी पोहे बनवले होते आणि घाई गडबड खूप झाली होती सकाळी, त्यामुळे मी त्याच्या काही क्लिप्स घेतल्या नाहीत. तर तुमचा सर्वांचा सुद्धा चहा नाश्ता नक्कीच झाला असेल. आणि आता सकाळचे 10 वाजलेले आहेत आणि मी आता माझं सर्व आवरलेलं आहे बघा, आणि मी आता जॉबसाठी निघत आहे. तर म्हटलं त्याच्या आधी तुमच्यासोबत थोडंफार बोलावं. तर बघा, आपल्या चॅनलवरती तुम्हाला श्री स्वामी समर्थांचे व्हिडिओ, स्वामींची सेवा, उपाय ह्या ज्या मी सांगत असते ते व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडतात का? आणि आवडल्यानंतर तुम्ही जर माझे व्हिडिओ पूर्ण बघत असाल तर नक्कीच मला कमेंट करून सांगत जावा आणि व्हिडिओला एक छोटंसं लाईक करत जावा. किंवा तुम्हाला त्यातलं जर काही आवडलं नाही, कोणता पॉईंट जर आवडला नाही तर तुम्ही कमेंट करून सांगत जावा. तर हे जर तुम्हाला आवडलं असेल तरीसुद्धा कमेंट करून सांगा. तुम्ही माझा व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल तर नक्की एक छोटंसं लाईक करा. तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना Shri Swami Samarth.